मंडळी, गेले 2 दिवस अखंड महाराष्ट्र हळहळतोय. marathi rangbhumi चा श्वास, तमाम नाट्यप्रेमींचं हक्काचं घर, कोल्हापूरचा मानबिंदू असणाऱ्या संगीत सूर्य keshavrao bhosale natyagruhala 8 ऑगस्टला रात्री भयानक आग लागली. कोल्हापूरचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपणारं हे थिएटर आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलं. जीवाच्या आकांतानं धावाधाव झाली, पराकोटीचे प्रयत्न झाले, पण ही आग काही आटोक्यात आली नाही. ज्याला जशी जशी ही बातमी मिळेल तसा तसा तो लगेच त्या ठिकाणी धाव घेत होता, काही मदत करता येईल का यासाठी प्रयत्न करत होता. पण साऱ्या नाट्यरसिकांसमोर त्यांचा जीव, त्यांचं प्रेम कोसळत होतं. फक्त कोल्हापूरच नाही तर जगभरातून या घटनेनंतर अनेकांनी हळहळ व्यक्त केली. अनेकांना आपले अश्रू हे आवरता आले नाहीत. रंगभूमीवर काम करणाऱ्या आणि रंगभूमीची आवड असणाऱ्या प्रत्येकासाठी 8 ऑगस्ट हा काळा दिवस ठरला. त्यात 9 ऑगस्टला संगीत सूर्य keshavrao bhosale यांची जयंती, यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन नाट्यगृहामध्ये केलं होतं. पण त्याआधीच ही घटना घडल्यामुळे सर्वांना दुःखद धक्का बसलाय. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याच संगीत सूर्य keshavrao bhosale यांच्याविषयी आणि या नाट्यगृहाविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. मंडळी, कोल्हापूरच्या भूमीनं क्रीडा, कला, शिक्षण आणि इतर सर्व क्षेत्रामध्ये अनमोल हिरे आपल्याला दिले. केशवराव भोसले हे त्यातलंच एक रत्न. 9 ऑगस्ट 1890ला केशवरावांचा जन्म झाला. वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षीच केशवरावांचे वडील विठ्ठलराव यांचं निधन झालं आणि त्यामुळे केशवराव व 3 भावंडांची जबाबदारी त्यांची आई जनाबाई यांच्यावरती आली. जनाबाई त्यावेळी स्वदेश हितचिंतक नाटक मंडळीमध्ये स्वयंपाकाचं काम करायच्या. दत्तात्रय आणि केशव ही दोन्ही मुलं त्यांच्यासोबतच असायची. याचवेळी केशवरावांच्या मनात नाट्यकलेचं बीजरोपण झालं. केशवराव त्यावेळी स्वदेश हितचिंतक नाटक मंडळीमध्ये पडेल ती कामं करायचे. एका दिवशी याच कंपनीचा शारदा या नाटकाचा प्रयोग होता. नाटकातील शारदेची भूमिका करणारा kalakar त्या दिवशी नेमका आजारी पडला. आता इतकी सुंदर भूमिका करणारा नट आजारी पडल्यामुळं सर्वांच्या पुढे मोठा प्रश्न होता की आता नाटक होणार कसं. सर्वांना वाटलं नाटकाचा आजचा प्रयोग रद्द केला जाईल, पण स्वदेश हितचिंतक नाटक मंडळी घेतलेला प्रयोग रद्द करत नाही हा इतिहास होता. त्यामुळं काहीही करून आजचा प्रयोग करायचाच हे जनुभाऊ नेमकरांनी मनाशी पक्क केलं होतं. त्यांनी शोधाशोध सुरू केली आणि अशात त्यांच्यासमोर 10 वर्षांचं एक कोवळं पोरगं येऊन उभं राहिलं. त्यानं हे शारदेचं पात्र करण्याची तयारी दाखवली. त्याचा आत्मविश्वास बघून जनुभाऊ नेमकर सुद्धा आश्चर्यचकित झाले. रोज आपल्यासमोर वावरणारं हे पोरगं ही भूमिका चांगली पार पाडेल असा विश्वास बसला आणि त्यांनी या पोराला या भूमिकेसाठी उतरवायचं असं ठरवलं. ते पोरगं म्हणजेच नाटक मंडळीत केशा नावानं परिचित असणारा केशव भोसले. नेमकरांनी केशाला बोलावलं आणि त्याच्याकडून शारदा पात्राची रंगीत तालीम करून घेतली. केशवरावांना नाटकातील पहिलीच मोठी भूमिका मिळाली होती. विशेष म्हणजे त्यांच्या या प्रयोगाला राजश्री छत्रपती shahu maharaj देखील उपस्थित राहणार असल्यामुळं या नाटकाची चर्चा संपूर्ण परिसरात पसरली होती. नाटक सुरू झालं आणि लहानपणापासून भारदस्त आणि चढ्या सुराच्या आवाजाची देवी देणगी लाभलेल्या केशवरावांनी नाटकातील मूर्तिमंत भीती उभी हे पद गायला सुरुवात केली. पदातील कारुण्यभाव लक्षात घेऊन अत्यंत तन्मयतेनं या भावनेशी एकरूप होऊन हे त्यांनी पद सादर केलं.
तेव्हा अक्षरशः उपस्थित प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रू दाटले होते. चिमुरड्या केशवाचं हे पद रसिकांना इतकं आवडलं की या एकाच पदाला एकाच प्रयोगात तब्बल 8 वेळा वन्स मोर मिळाला. एवढं करून सुद्धा रसिकांचं मन भरत नव्हतं. त्यांनी केशवाचा आवाज ऐकायचा म्हणून परत एकदा वन्स मोर सांगितला. शेवटी उपस्थित असणाऱ्या शाहू महाराजांनी प्रेक्षकांच्या आग्रहाखातर अजून एकदा हे पद गाण्याची फरमाईश केली. केशव आता शाहू महाराजांचा सुद्धा लाडका केशा झाला होता. पुढे केशवरावांनी गाण्याचं रीतसर शिक्षण घ्यायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी केलेली अनेक पात्र त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर अजरामर केली आणि वयाच्या अवघ्या 18व्या वर्षी त्यांनी स्वदेश नाटक मंडळी सोडून स्वतःची ललित कलादर्श नाटक मंडळी स्थापन केली. त्यावेळी बहुतांश कंपन्या राजरजवाड्या आणि धनिकांच्या आश्रयाखाली चालत असायच्या, परंतु केशवरावांना ते मान्य नव्हतं आणि म्हणूनच त्यांनी आपल्या कंपनीचं ब्रीद लोकाश्रयाखालील कंपनी असं ठेवलं. आपली नाटक मंडळी चालू केल्यानंतर त्यांनी नाट्यक्षेत्रात भरीव योगदान दिलं. त्यांनी मखमली पडदा, इलेक्ट्रिक बेलचा वापर सुरू केला आणि रंगभूमीवर नवनवीन प्रयोग करायला सुरुवात केली. सुरुवातीला स्वदेश सोडल्यानंतर छत्रपती shahu maharaj केशवरावांवर रागावले होते. शिवाय कंपनी सोडलीच तर कोल्हापुरात पाय ठेवून देणार नाही अशी तंबी सुद्धा शाहू महाराजांनी केशवरावांना दिली होती असं सांगितलं जातं. पण पुढे केशवरावांची कीर्ती ऐकून shahu maharaj सुद्धा खुश झाले आणि मिरज इथं असणाऱ्या केशवरावांचा प्रयोग बघायला गेले. त्यांचा अभिनय, गायन आणि एकूणच रंगभूमीवरचा वावर पाहून त्यांनी केशवरावांना शाबासकी दिली आणि त्यांना महिना 250 रुपये एवढी तनखा सुरू केली. शिवाय आपल्या नाटक कंपनीला घेऊन कोल्हापुरात एखादा प्रयोग करा यासाठी त्यांना निमंत्रण दिलं आणि त्यानुसार keshavrao bhosale यांनी शाहू महाराजांचं निमंत्रण स्वीकारलं. कोल्हापुरातल्या तमाम नागरिकांना केशवरावांचं हे नाटक पाहता यावं म्हणून त्यांनी मृच्छकटिक या त्यांच्या नाटकाचा प्रयोग शाहू महाराजांनी खासबागच्या खुल्या मैदानावर आयोजित केला. 1915 साली त्यांनी मानापमान नाटकाचे हक्क घेतले. या प्रयोगाला खुद्द मानापमान नाटकाचे नाटककार काकासाहेब खाडिलकर आले होते. नाटक पाहून ते म्हणाले की मला खरा धैर्येश्वर पाहायला मिळाला, माझ्या नाटकाचं आज चीज झालं. खुद्द नाटककारांचे हे उद्गार म्हणजे केशवरावांच्या भावी दैदिप्यमान कारकिर्दीची नांदीच म्हणावी लागेल. 1921 मध्ये keshavrao bhosale आणि बालगंधर्व या दोन दिग्गजांना संयुक्त मानापमान नाटकात एकत्रितपणे रंगमंचावर आणण्याची योजना पुढे आली आणि मराठी रंगभूमीच्या इतिहासात या प्रयोगाची सुवर्णाक्षरांनी नोंद झाली. पुढे त्यांनी एकत्र संयुक्त सौभद्रचे प्रयोग सुद्धा केले. पण पुढे या प्रयोगानंतर 3च महिन्यात keshavrao bhosale यांनी वयाच्या अवघ्या 31व्या वर्षी मराठी रंगभूमीचा आणि जगाचा निरोप घेतला. या अवलियाच्या नावानं असणारं आणि 100 वर्षांहून अधिक काळ रसिकांच्या काळजावर आपली छाप उमटवणारं हे नाट्यगृह सुद्धा त्यांच्यासारखंच अतुलनीय होतं. छत्रपती shahu maharaj 1902 साली परदेशात गेले होते. तिथं त्यांनी मैदान आणि थिएटर एकत्रितपणे बघितलं. असाच प्रयोग आपल्या kolhapur संस्थानात करण्याचा त्यांनी निश्चय केला. कोल्हापूरला परत आल्यावर त्यांनी khasbaug परिसर बघितला. मैदान आणि थिएटरसाठी ही जागा उत्तम आहे असा त्यांचा विश्वास बसला आणि म्हणूनच कागलचे ओव्हरसिअर जीवबा कृष्णाजी चव्हाण यांच्याकडून त्यांनी या थिएटरचा प्लॅन काढून घेतला.
1913मध्ये नाट्यगृहाचं काम सुरू झालं आणि 1915च्या दसऱ्या दिवशी पॅलेस थिएटर नावाच्या या नाट्यगृहाचा शुभारंभ झाला. या नाट्यगृहाची निर्मिती विशेष होती. सागवानी फळ्यांनी सजवून थिएटरची रचना अशी केली होती की शेवटच्या बाकावर दिसणाऱ्या प्रेक्षकाला सुद्धा नाटकाचा व्यवस्थित आनंद घेता येईल. शिवाय नाट्यगृहात एकही खांब नसल्यामुळे प्रेक्षकांना नाटक पाहताना अडथळा येत नव्हता. kalakar, प्रेक्षक आणि आवाज या साऱ्याचा विचार करून रंगमंचाची रचना केली होती. नाट्यगृहामध्ये आवाज घुमू नये यासाठी मंचाखाली विहिरी एवढी खोली सुद्धा तयार केली होती. या रंगमंचावर पहिला प्रयोग किर्लोस्कर कंपनीच्या मानापमान या नाटकाचा झाला होता. या प्रयोगाला राम गणेश गडकरींची सुद्धा उपस्थिती होती. पुढे 1957 मध्ये बाळासाहेब देसाई यांनी पॅलेस थिएटरच्या जागी keshavrao bhosale natyagruha असे या नाट्यगृहाचे नामांतरण केले आणि तेव्हापासून आजपर्यंत keshavrao bhosale natyagruha तमाम नाट्यरसिकांच्या मनात आठवणींचा ठेवा निर्माण करते. बालगंधर्व, केशवराव भोसले, बाबूराव पेंढारकर, प्रभाकर पणशीकर, काशीनाथ घाणेकर, कुमार गंधर्व, छोटा गंधर्व, सवाई गंधर्व, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले अशा मातब्बर कलाकारांच्या अभिनयानं हे थिएटर गजबजून गेले. आज हेच कोल्हापूरचा वारसा जपणारं ठिकाण नाहीसं झाले. कोल्हापूरचं लंडन पॅलेस नावानं ओळखलं जाणारं हे नाट्यगृह पुन्हा त्याच दिमाखात उभं केलं जाईल असं आश्वासन आता दिलं जातंय. अनेक नेत्यांनी, पुढाऱ्यांनी, सोबतच कलाकारांनी यासाठी पुढे येऊन हातभार लावायला सुद्धा सुरुवात केली. परंतु नाट्यगृहाची दुरावस्था झाली होती त्याचवेळी प्रशासनानं योग्य ती उपाययोजना केली असती तर आज आमचा श्वास असा गुदमरला नसता अशी भावना व्यक्त केली जाते. कालच्या या घटनेनं khasbaug परिसरात असलेली वास्तू नाहीशी झाली, पण keshavrao bhosale natyagruha आजही आमच्या मनात तसंच जिवंत आहे अशी भावना सुद्धा काही कोल्हापूरकरांनी यावेळी बोलून दाखवली. मंडळी, अवघ्या 31 वर्षांच्या आयुष्यात 51 अजरामर भूमिका करणाऱ्या केशवराव भोसले यांच्या नावानं उभं असलेलं हे नाट्यगृह आज पाहता पाहता नाहीसं झाले. आता त्या जागी नवीन, कदाचित आधीपेक्षाही भव्य वास्तू उभी राहील, पण या नाट्यगृहानं अनुभवलेला कलाकारांचा स्पर्श, इथल्या रंगमंचावर अजरामर झालेल्या भूमिका, इथं वावरलेले दिग्गज kalakar यांची कसर हे नवीन नाट्यगृह कसं भरून काढणार अशी भावना सर्वांच्या मनात उत्पन्न होत आहे. पाठीमागं सुद्धा पुण्यातल्या बालगंधर्व रंगमंदिर, साताऱ्यातील शाहू कला मंदिर अशा नाट्यगृहांची दुरावस्था असल्याच्या बातम्या वारंवार समोर येत होत्या. नागपुरात वसंतराव देशपांडे सभागृहाची सध्या दुरुस्ती सुरू आहे. त्यामुळं 3 दशके सुरू असलेला वसंतराव देशपांडे संगीत महोत्सव यंदा रद्द करावा लागलाय. हीच किंवा यासारखीच कमी जास्त अशी परिस्थिती महाराष्ट्रातील बऱ्यापैकी बहुतांश नाट्यगृहांची. एकीकडे सांस्कृतिक वारसा सांगणारा आपला महाराष्ट्र आणि दुसरीकडे त्याच महाराष्ट्रात होत असलेली सांस्कृतिक परंपरेची अशी विटंबना. हा विरोधाभास कधी संपणार असा प्रश्न रसिकांकडून आता उपस्थित केला जात आहे. आता संपूर्ण घटनेचा तपास सुद्धा होणार आहे आणि त्यातील दोषींवरती कारवाई होणार असल्याची माहिती सुद्धा समोर येते. असो, नाट्यगृह कोल्हापूरकरांच्या आणि तमाम मराठी रसिकांच्या मनात कायम आठवणीत असेल. एक प्रकारे या नाट्यगृहाचा पडदा पुन्हा एकदा उघडण्याची वाट संपूर्ण रसिक वर्ग पाहत आहे असं म्हणावं लागेल. आता या ठिकाणी होणारं नवीन नाट्यगृह सुद्धा प्रेक्षकांना असंच निखळ आणि अविस्मरणीय अनुभव देईल हीच आशा.
बाकी मंडळी, तुम्ही कधी या नाट्यगृहामध्ये कोणता प्रयोग पाहिलाय का? तुमचा तो अनुभव कसा होता याबद्दल आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.